हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, शुभ सकाळ, शुभ रविवार. उठली, आंघोळ झाली, देवपूजा झाली, इकडे कापूर पण लावून दिलेला आहे. एक ताई मला म्हणते तू जरा दमानी बोलत जा, व्हिडिओच्या सुरुवातीला किती जोरजोरात ओरडते. तर असू द्या ताई, प्रयत्न करते. तर इकडे बघा खिडकी खोलली, मोसम बघू शकता आजचा. त्यानंतर माझं अजून काही आवरलेलं नाही आहे, फक्त आंघोळ केली, देवपूजा केली. बाकी घरातले सकाळी उठल्यानंतर आपलं घरातले खिडकी दरवाजे सगळे ओपन करायचे. हे इकडं मयंक शेठ लवकर उठलेले आहेत आज. लवकर म्हणजे बरेच माझ्या हिशोबाने तरी लवकरच उठले, नाही तर रोज बारा वाजताशिवाय उठत नाहीत, अकरा साडे अकरा तरी वाजतेतच. तर आज साडे दहा वाजताच उठलेले आहेत. मग त्यानंतर मी सगळे घराचे दरवाजे वगैरे खोलून टाकले. मयंक म्हणतो दुसरा बी दरवाजा खोल, तर आम्ही समोर
तो दरवाजा खोल, जायचंय मला बाहेर.
कुठं जायचंय? मित्रांनो गुड मॉर्निंग. मयंक आज फर्स्ट टाइम लवकर उठला, नाही तर अकरा बारा वाजता उठतो, है ना? है ना? हां, काय म्हणतो मग, बरं आहे का?
काय नाही, क्वेश्चन विचारायचं विचारायचं विसरलो.
कोणते क्वेश्चन विचारतो तू? आंघोळ कर पहिले, ब्रश कर, मग क्वेश्चन विचारतो.
मला सर्दी येते.
आला मोठा क्वेश्चन विचारणारा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर काय झालं, एक ताई म्हणत होती म्हणे तू किती जेव्हा व्हिडिओ सुरुवात करते तेव्हा किती जोरजोरात ओरडते म्हणे. तर ओरडत नाही बाई, माझा आवाजच असा आहे, काय करू आता, किती हळू बोलायला गेली ना. हे बघा किती हळू बोलायला गेली ना. आलं का आता तुम्हाला आवाज? नाही आला ना, मग म्हणून असं ओरडावं लागतं. तर असू द्या. उठली मी, आंघोळ झाली, देवपूजा झाली, दिवा इजला, हां इजला दिवा, लई उशीर झालाय देवपूजा होऊन, आज लवकर उठली. तर मयंक बी उठला, आवरलं त्याचा, खाऊन पिऊन तो गेला खेळायला. आणि चा माझा पण चहा नाश्ता झालाय. आता मी करणार आहे आलूचे पराठे. मयंक म्हणला मला आलूचे पराठे कधी चारती, आलूचे पराठे कसे असतात. मी खरंच कधीच नाही, म्हणजे याच्या अगोदर केले भरपूर वेळेस, पण त्या मयंक नव्हता तेव्हा केलते. आता मयंक म्हणतोय, मयंकला खायचं सुचते तर मला हे बनवून दे, मला ते बनवून दे, मला चांगलं चांगलं देत जा, मला पनीर दे जा, मला हे दे जा, असं कळायला लागलंय आता त्याला. तर मला म्हणतो मला आलू आलूचे पराठे खायचे. तर आता बघा मी इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे, इकडं कुकरमध्ये आलू बटाटे शिजायला टाकलेले आहेत, इकडं कांदा कापलेला आहे आणि मी करणार आहे आता आलूचे पराठे, बटाट्याचे पराठे. तर तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि चला मग आज दिवसभर काय काय होते बघू, कंटिन्यू करा. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याच्या पराठेची रेसिपी. तर बटाटे कुकरमध्ये उकडून शिलून घेतले आणि मस्तपैकी मॅश केलेले आहेत असे बघू शकता. आणि इकडं एका साईडला कांदा कापून ठेवला आहे, मिरची कापून ठेवली, कोथिंबीर आणि अद्रक किसून ठेवलेला आहे. आता हे सगळे पदार्थ हे सगळे आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत बटाट्यामध्ये. तर बटाटा पूर्ण बारीक असं क्लीन हे करून घ्यायचं, म्हणजे पराठा लाटायला आपल्याला ते नो हे नको व्हायला. तर त्याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकलेत आणि कांदा, मिरची, कोथिंबीर ते सगळं टाकलं आणि जे जे हळद, मीठ सगळे मसाले टाकून एकत्र मस्तपैकी ते मिक्स करून घेतलेले आहेत. तर आज मी खूप दिवसानंतर बटाट्याचे पराठे बनवते, काय माहिती जमतेत का नाही, तर तुम्ही कंटिन्यू बघा. आणि तुम्ही कसे बनवता मला नक्कीच सांगा. मी अशी बनवते, मी कुठली रेसिपी बघितली नाही, काही नाही. इकडं कढई कढई ठेवून दिलेली आहे, कढईमध्ये तेल टाकला, त्यानंतर त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकली आणि जे मिश्रण होतं ते याच्यामध्ये टाकून दिलं. कारण कसं आहे, थोडंसं ते पराठ्यामध्ये आपण कच्चं कच्चं कोणी कोणी कच्चं कच्चं टाकतात, पण ते कच्चं कच्चं टाकल्यावर मला नाही व्यवस्थित वाटत, त्याच्यामुळे हे थोडंसं गरम करून घ्यावं म्हणलं तेलामध्ये, मग छान लागतं टेस्टी ते. तर मीठ, मिरची सगळं, लाल तिखट, एकच मिरची टाकली होती, त्याच्यामुळे लाल तिखट पण टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला सांगा. मी कुठली रेसिपी बघितली नाही, काय नाही, स्वतःच्या मनाने करत आहे. याच्या अगोदर मी भरपूर वेळेस पराठे केलेले आहेत, पण तेव्हा मयंक नव्हता तेव्हा केलेले आहेत आणि आता फर्स्ट टाईम करत आहे. मलाच नाही आठवत लास्ट टाईम मी कधी केले होते. तर इकडं मी तूप गरम करून घेतलेलं आहे, कारण पराठ्याला तूपच छान लागतंय. अशा पद्धतीने मी ते पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवलं नाही कारण व्हिडिओ शूट करू का या हाताने स्वयंपाक करू असं होते, मला स्टँड नाही आहे माझ्याकडे आणि त्या छोट्या स्टँडवर व्यवस्थित मोबाईल लागत नाही, त्याच्यामुळे मस्त इकडं ताव्याला तूप वगैरे लावून घेतलं. आणि मयंक इकडं बटाट्याचे पराठे खायला आम्ही बटाट्याचे पराठे केलेले आहेत. मयंकला कुठून सुचलंय काय माहिती, मला म्हणे बटाट्याचे पराठे काय कशी पोयम आहे,
अरे पोयम आहे आमची. त्या अं, पराठ्याला बटाटे.
पराठ्याला बटाटे, बटाट्याचे पराठे.
हां नाही, पराठ्याला बटाटे पोयम मधलं नाव आहे.
हां हां का, हां
नाही, पोयमचं नाव आहे भाजी घ्यावं भाजी, ताजी ताजी भाजी.
दाखव इकडं पराठे सोड.
आलू का चालू बेटा,
तर मित्रांनो, कसं झाला आमचा बटाट्याचा पराठा नक्कीच सांगा.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
अशा पद्धतीने आम्ही बनवलेला आहे, टेस्टी टेस्टी गरम गरम.
मी गाणे बोलतोय ना, मी गाणे बोलतो ना. आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैगन के टोकरी में सो रहे थे, बैगन ने लत मारी रो रहे थे, अ, पाप अ, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे, पापा ने पैसे दिए नाच रहे थे, मैया ने लड्डू दिए खा रहे थे.
हो का, ते घे ताट घे बरं, तेवढा ताट घे.
कोणतं हे?
हा घे तो. चल इथं उभा राहा.
गरम गरम आलू के पराठे मला पण लय आवडतात बरं का मित्रांनो, गरम गरम आलू के पराठे.
बघ, बनवत का नाही तू?
बनवत नाही मग तू असं मला सांगत जा, हे बनव ते बनव, काहीतरी असं सांगत जा मला.
बर, रोज सांग.
तू बनव म्हणलं की मग मला बनवू वाटतं, असं नाही बनवू वाटत मला काही.
बर, सांगत जाई उद्या मग.
हां, तर गरम आहेत, नीट नीट धरायचं काय.
तो गरम आहे, नीट नीट धरायचं.
हां, खाली ठेव. हां, तर मित्रांनो, हां
वा, अर्धी हिंदी अर्धी मराठी. ह्या डब्यावर मोगरा नाव लिहिलंय, म्हणजे रस प्यायला ये म्हणलं माय.
हां तुला लय कळतं रस प्यायला ये म्हणलं माय. कसे झाले पराठे, आवडले? हां खा. तर इकडं पराठे चालू आहेत मित्रांनो.
तू बी खा.
असं पहिल्यांदा बनवतो, म्हणजे लास्ट टाइम कधी बनवलं मला नाही आठवत, पण हे फाटायला नको, फाटल्यावर मग नाही व्यवस्थित ताव्याला चिटकतात. तर चला करून घेते, खाऊन घेते, मग बोलते.
One number one mike number one. मी पोयम वाचली, थांबा तुम्हाला परत वाचून दाखवतो. हा, कक कक कोंबडी पांढरी नि तांबडी, छतपर जाऊन पाय झाली लंगडी. हे बघा, छत म्हणजे हे, छतपर जाऊन पाय झाली लंगडी, कक कक कोंबडी. चिव चिव चिमणी खाते दाणे पिते पाणी, कटात पाणी, चोचीत गादी घरट्यात झुलते चिवताची राणी, चिव चिव चिमणी काव काव कावळा, काळा दिसावळा म्हणतो भोळा पर खाऊ वर डोळा, काव काव कावळा, मिठू मिठू पोपट करतो, वट वट पारात लपतो, कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. थांब, अजून आहे.
झालं झालं ना?
नाही, अजून एक नाही हाय. सुंदर मजेदार शेपूट तिचे झुमकेदार. ऐक, इथे एक स्टँड लाव, तिथं मोबाईल लाव.
हम्म हम्म नाही मी धरून ठेवते, तू बोल.
तुझे हात दुखतील ना.
नाही तू का तू बोल पटापट.
बसते कशी डैलीदार, उभी राहते एकटीदार, लुक लुक डोळे बघती, खुटखुट कान ऐकते, भरभर पळते रस्त्यावर, झरझर चढते झाडावर, धडपड करी फार फार, झटपट होई पसार, छान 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 अशी खा. हे काय सा, हे काय
कुठं काय?
हे
साऱ्यांना आवडे फार फार.
साड्या लावडे फार फार.
ओके, नाही नाही बस आता, बस वैतागलो आम्ही आता, बस आजच्या दिवस एवढंच.
अजून आहे नाही, अजून अजून दोन.
लाईक करा मित्रांनो. असतं तूप खाणं नाही का मित्रांनो, चांगलं असतं ना तूप खाल्ल्याने बॉडी बनते. हा असाच बारीक राहतो किती खाईल तरी. या जेवण करायला तसंच स्वयंपाक करून घेतला लगेच. ए घरामध्ये पाऊस येऊन राहिला बघ खिडकीतून बारीक बारीक. तर
बंद कर.
काही नाही आहे तेवढं जाऊ दे. तर या जेवण करायला आता आम्ही जेवण करायला बसलो. लगेच साध्या चपात्या करून घेतल्या, बटाट्याची चटणी आहे. तर आता आम्ही जेवण करतोय, मग मी कपडे धुणार, मग भांडे घासणार. कोणाचं लेकरू रडते रे बाबा, लेकरं सांभाळा रे.
समस्या.
तर चला मग आता आम्ही जेवण करतो, मग बोलू तुम्हाला थोड्या वेळाने.
फ्रेंड्स, मम्मी ना मी पाठ दाबत होतो आ आणि अचानक मम्मीला झोप येऊन गेली. मम्मी झोपली गाणे लावल्यावर.
आलूचे पराठे खाऊन झोप आली आम्हाला.
हम्म.
हम्म.
पण मी नाही झोपलो.
जेवण केलं आणि मग अशी जे झोप लागली बापा, लई झोप लागली आम्हाला. काय करता, डोकं दुखते माझं असं दुपारी झोपलं की. दुपारी झोपायची सवय नाही, झोपलं की डोकं दुखते. तर आता उठली, म्हणलं चला बाबा आवरावर राहिलेलं. आलूचे पराठे खाल्ले आणि भांडे बिंडे घासून ठेवले बाबा. आणि बारीक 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 पाऊस चालूच आहे बघा, सकाळपासून चालू आहे पाऊस. हे बघा, कामं आवरूनच झोपली होती, भांडे कुंडे घासले होते. आता कपडे बिपडे धुते थोडंसं. कशी काय झोप लागली कळलंच नाही. आणि मी एक तर झोपली ना परत होशच राहत नाही बाबा उठायचा. तर आता उठली, झाड कपडे धुवून घेते ना, आम्हाला जायचं आहे बाहेर. बघू आता पाऊस नसला तर जाऊ. बारीक बारीक पाऊस येईन तर एवढी थंडी वाजते बाहेर निघल्यावर. हो हो हो, तुमच्याकडे थंडी पडते का सांगा आम्हाला कमेंटमध्ये. तर चला, मला कोण म्हणे हां म्हणजे भरपूर आहे माझ्याच कॉन्टॅक्टमधले, मला कॉन्टॅक्ट करून सांगतात लग्न करू नको, लग्न म्हणजे खूप मोठी जिम्मेदारी आहे, डोक्याला ताण असतो, नवऱ्याचे भांडे वाढतात, कपडे वाढतात, म्हणजे काम एक्स्ट्रा कशाला वाढवून घ्यायचं. अरे देवा, म्हणजे कोणाचं काय तर कोणाचं काय मत असतं, सांगणारे सांगतात. मग मला एक गोष्ट वाटते, जिथं आपल्याला इज्जत नव्हती, जिथं आपला मानसन्मान केला जायचा नाही, तिथं आपण एवढं धडपडलो चार वर्ष, एवढा संसार केला, सगळं करून दाखवलं जगाला. आणि जिथं आपल्याला प्रेम भेटते, रिस्पेक्ट भेटते, तिथं संसार नाही करायचा. काय बोलू आता मी, तुम्हीच सांगा काय बोलू. असं निगेटिव्ह मला सांगू नका काही. मी पूर्णपणे प्रिपेअर आहे संसार करायसाठी, एखाद्या व्यक्तीला आयुष्यात आणायसाठी, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात जायसाठी पूर्ण मानसिकतेने तयार आहे. ठीक आहे, कारण एकटं आयुष्य वाटतंय तेवढं सोपं नाही. या जगामध्ये खूपच नालायक लोकं भरलेले आहेत, जे एकट्या बाईकडं खूपच वेगळ्या नजरेने बघतात. आला फोन पत्रकार साहेबांचा, बोलते आता नंतर, सांगते नंतर बाकीचं रामायण महाभारत. करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स मी आली, welcome back. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, आयुष्यात पैसा मोठा की प्रेम मोठा? म्हणजे प्रेमाची गरज जास्त आहे की पैशाची गरज जास्त आहे? पैशाने फक्त गरजा भागतात, प्रेम नसेल तर आयुष्य उदास होऊन जातं नाही का? <laughs> तर चला आता बोलता बोलता झाडू मारून घेतलं आणि मग ठेवला फोन. थोड्या वेळासाठीच आला होता, फोन उचलावंच लागतं, कारण कसं आहे, ओळख वाढवायला पाहिजे, बोलणं वाढवायला पाहिजे, एखाद्याच्या मनात जागा करायला पाहिजे आणि एखाद्याला मनात जागा द्यायला पाहिजे, नाही का? <laughs> बोलल्याशिवाय कसं मग पुढचं आयुष्य निघणार? बऱ्याच गोष्टी असतात. बरं ते जाऊ द्या. मला काल लाईव्हला भरपूर जण पैसे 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 डिपॉझिट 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 करत होते. तर तुम्हाला सांगू का, मला असं वाटतं मी आजच एक चांगला अनुभव घेतला आहे की ज्या पैशावाल्यांच्या ज्या पैशावाल्यांच्या बाया आहेत ना, त्या बिचाऱ्या म्हणजे असं लखपती आहेत भरपूर. ते म्हणाल ती लाखाची साडी घेऊ शकतात, म्हणाल ते पर्स घेऊ शकतात, म्हणाल तेवढी महागाची लिपस्टिक घेऊ शकतात, म्हणाल त्या मोठ्या मोठ्या पार्ट्यांमध्ये जाऊ शकतात. पण तुम्हाला सांगू, अशा बायांचं आयुष्य ना, खरं सांगते, जे पाहतील लोकं पण कमेंट करणार नाहीत, पण आतून त्यांना असं वाटेल खरंच रा यार करिश्मा खरं बोलली. असं मन मनातून कधीच खुश नसतात त्या, कारण त्यांना नवऱ्याची साथ कधीच नसते. नवरा म्हणतो फक्त पैशापुरतं बोल, काय पाहिजे, हां घे पैसे, काय पाहिजे घे पैसे, काय पाहिजे घे पैसे. पण खरं सांगू, जेव्हा नवरा स्वतः स्वखुशीने अशी दोनशे रुपयाची का साडी असो ना, बायकोला असं आणून गिफ्ट करतो ना, तो आनंद लाखाच्या साडीमध्ये स्वतः घेतल्यावर नसतो बरं का. त्यामुळे पैसा इम्पॉर्टंट आहे, पण कशासाठी? संसार चालवण्यासाठी, घर चालवण्यासाठी, गरजा पूर्ण करण्यासाठी. पण प्रेमासाठी पैसा म्हणजे प्रेमाच्या पुढे पैसा शून्यच आहे असं मला वाटते. बाकी तुम्हाला काय वाटते, तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्यास त्यासाठी मी ना कोणता डिपॉझिट घेते ना काही. हां, फक्त एवढा आहे, एक शर्त ठेवली, लग्न माझ्या पद्धतीने होणार, म्हणजे मी म्हणाल तसं होणार. मला फक्त काही हौशी निवशी आहेत ज्या अपूर्ण राहिल्यात किंवा त्या पूर्ण करायच्यात, त्यामुळं मी सांगितले अशा अशा पद्धतीने लग्न झालं पाहिजे. मग तशा पद्धतीने करायला तयार आहेत तर मग काय गरज आहे पैसे वगैरे घ्यायची, मला तर नाही वाटत. आणि पुढच्या व्यक्तीच्या वागण्यात बोलण्यात लगेच दिसते की कोण कसा फ्रॉड आहे का खोटारडा आहे का, बोलण्यात लगेच कळतं आहे कोण किती खरं आहे आणि किती खोटं आहे. त्यामुळं तुम्हाला सांगते, व्यक्ती चांगला आहे आणि चांगला व्यक्ती भेटला तर त्याला गमवायचं नसतं पैसा पैसा करून. प्रेम मोस्ट इम्पॉर्टंट असतं आणि प्रेमापेक्षाही जास्त इज्जत इम्पॉर्टंट असते, जे की पुढचा व्यक्ती आपली इज्जत करतो. ठीक आहे, तर एवढंच सांगल की पैसा माझ्यासाठी सर्वस्वी नाही, पैसा मी पण कमवते. आता मला समजा मी एकटी राहते, माझा काही असा ल- म्हणजे संसार नाही आहे लई मोठा की लई मोठी काही फॅमिली नाही आहे, काही नाही, तरी पण मी कमवून खातेच आहे ना. हां, जेव्हा संसार होईल तेव्हा मग खर्च वाढेल एवढंच, पण ते खर्च थोडीच मला करायचं आहे. त्यामुळं खायचं तर असंही खाते दोन टाईम, तसंही खाणारच, पण जी रिस्पेक्ट असते, प्रेम असतो, आदर मानसन्मान जो असतो, एक आधार पाहिजे असतो.
कळलं का? कारण दुनिया आहे ना, सगळे नावं ठेवायला येतात, पोसायला कोणच येत नाही. सुखादुःखात साथ द्यायला बी कोणी येत नाही. फक्त सल्ले देऊ शकतात, बडबड करू शकतात. आणि हा माझा चांगला जुना अनुभव आहे. ज्यावेळेस माझा जीव धोक्यात होता, एकदम मी मरणाच्या दारात टेकली होती, तेव्हा फक्त कमेंट येत होत्या, बाकी कोणीच काही करू शकलं नाही. ना मी कोणाकडे रुपयाची मदत मागितली, ना काही रुपयाची अपेक्षा केली, बरोबर ना? त्यामुळं आलं परत पाऊस. मी जायचं म्हणते बाहेर तर पाऊसच येतो राव. तर चला, आता पाऊस आला आहे, काय करायचं? बाहेर जाऊन काय अर्थ नाही. हा आपला अवतार थोबाड थ थोडंसं सुधारायचा. म्हणजे बघा, सकाळपासून काय ना डोकं इचरलं आहे, ना फेरेम लावले, पावडर लावलं आहे, ना आवरलं आहे. आणि हां, ते काय म्हणे बाई पाटील बाई म्हणे, तू काही कर, कोणते प्रोडक्ट लाव, काळीच राहणार आहे. तर ही अशी काळी बेंद्रीच मला पसंत केलं आहे बरं का पुढच्या व्यक्तीनी. ही लई गर्वाची गोष्ट आहे. आजकाल जमान्यामध्ये खूपसुरती बघितली जाते, पण पुढचा व्यक्ती एवढा समजदार असूनसुद्धा मला असली बघितली. बघा, मी अशीच आहे, काळी बेंद्री. आणि त्यांना व्हिडिओ पाहायला बी टाईम नाही, त्याच्यामुळे मी काही बी बडबड करते इकडे व्हिडिओमध्ये. हां, ते लाईव्हमध्ये असतात, त्यामुळं जरा लाईव्हला व्यवस्थित बोलत जा मित्रांनो. ठीक आहे, सपोर्टमध्ये नाही बोलले तरी चालेल, पण विरोधात बी बोलत जाऊ नका. नसतील आवडत तर नका येत जाऊ लाईव्हला, नाही का? भरपूर जण असे आहेत लाईव्हला येऊ असे असे लोक येतात ज्यांना मी ओळखत बी नाही, नवीन असतात, येऊन काहीतरी सल्ले देऊन जातात. बाबा, मान्य आहे तुम्ही माझं चांगलं चित्ता, सल्ले देता चांगले चांगले, पण एवढा बी असा सल्ला देऊ नका की <laughs> माझं डोकं असं हँग होईल आणि डायव्हर्ट होईल. मग नाही, हे खरं बोलतेत असं कुठंतरी कोणाचं तरी चांगलं जमायला लागलं की असतात काही काही लोक जळकुकडे, त्यांना असं वाटतं नको जमायला, मग काहीतरी फितवून द्यायचं, असं बी असतं बरं का. असू द्या, उघं रिकामी बसली होती म्हणून बडबड केली. आता आले माझं मागं काम, काम आवरते, मग बोलते तुम्हाला. करा कंटिन्यू. तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है, तू ही आशिक तू ही दिलदार नजर आता है. तर पत्रकार साहेब, हे तुमच्यासाठी होतं. बरं, ते जाऊ द्या. आता माझे सगळे काम आवरले, बघू शकता, एकदम चकाचक सगळेच काम आवरलेले आहेत, काहीच काम राहिलं नाही. म्हणलं आता बाहेर जावा, फिरायला जावं. आज संडे आहे आणि संडेला आम्ही फिरायला नाही गेलो का काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. तर तुम्हाला दाखवते बघा, मौसम बघा. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम, आने वाला कोई. अरे बाप्पा, मी पण येडी व्हायला लागली त्या पत्रकार साहेबांसोबत. त्यांना मोकार गाण्यांचा नाद, नुसते गाणे म्हणत राहतात. फोन जरी केलं तरी गाणे म्हणत राहते. त्याच्यामुळे मला पण ते गाणे सुचायला लागले. तर आवरलं, म्हणलं बाहेर जाव, तर पाऊस असं येतोय जातोय, येतोय जातोय. कशाला वल्ल व्हायचं आणि तब्येती खराब करायच्या बाबा, म्हणून बसली आता घरात, नाही जाणार. तर ते म्हणतात नाही का, प्रत्येकाचे विचार वेगळे वेगळे असतात.
कोण काय तर कोण काय सांगते. आता बघा ना, लग्नाचा विषय घेतल्यापासून मला काय बोलायला लागले. कोण म्हणते भेटलाय चांगला तर घे करून, कोणी म्हणते चार सहा महिने वाट बघ, परख कसं आहे काय आहे, बोलून बघ, भेटून बघ. कोणी म्हणते पैसे घे त्यांच्याकडून, कोणी म्हणते जीव लावणारा असेल तर पैशाचं काय करायचं. तर म्हणून म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. सल्ले सगळेच देतात, असं नाही की वाईट सल्ले देतात, चांगलेच सल्ले देतात, पण प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या ठिकाणी योग्यच आहे. म्हणूनच ऐकावे जनाचे करावे मनाचे असं करावं लागतं, कारण सगळ्याचं ऐकलं तर करणार काय काय नाही का. त्याच्यामुळे एकाचं ऐकलं तर दुसऱ्याला राग नको यायला, त्याच्यामुळे सगळ्याचं ऐकायचं आणि आपल्या मनाचं करायचं आहे ना. तर मला व्यवस्थित वाटतंय सगळं होईल, जो होगा अच्छा होगा, आणि जे होते चा ते चांगल्यासाठीच होते असं म्हणायचं आणि पुढं चालायचं. तर आता दिवसभर काम आवरले, सॉरी हो असा गेला आजचा दिवस. थोडासा छान मेकअप केला, कसे दिसतेस सांगा. बिल्लो राणी कहो तो अभी जान तो, बिल्लो राणीसारखे डोळे दिसायला लागले ना, म्हणून हे बघा आयलायनर लावलं डोळ्याला. मला एवढा परफेक्ट येत नाही, पार्लरचा कोर्स करायचा होता, तर आता आपण करू पार्लरचा कोर्स नंतर, पण करू काहीतरी करू. हां ठीक आहे. तर चला मग आता काय, चहा पाणी तर मी संध्याकाळचं घेत नाही, संध्याकाळचं कधीतरी एका टायमाला असतो चहा, रोज काही चहा पित नाही मी. आता बाकी वायटीवरच्या कमेंट वाचून येते, असेल काही विषय तर सांगते तुम्हाला, नाहीतर व्हिडिओ स्टॉप करणार. ओके, तर चला मग, चला कमेंट वाचल्या मी यूट्यूबवरच्या. यूट्यूबवर कोणाच्या काही कमेंट नाही आहेत, पण जास्तीत जास्त विषय आहे ना पैशाबद्दल बोलला जातो, त्यासाठी एवढं एकच सांगेल मी. कसं आहे ना, ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला प्रेमाची गरज आहे, आणि ज्याच्याजवळ प्रेम आहे त्याला तो पैशाच्या मागं धावतो. त्याचा वाटा मला असं वाटतंय की प्रेम हे नशिबाने भेटतं, आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्या मागं आयुष्यभर धावावं लागते बरं का आपल्याला मित्रांनो. हा माझा चांगला अनुभव सांगते तुम्हाला. आणि जो आपल्यावर प्रेम करतो ना त्याच्यासोबत आम्ही ने आपण नेहमीच सॉरी त्याच्यासोबत आपण नेहमीच खुश राहू शकतो, हे रिॲलिटी आहे. कारण नेहमी आपण जर कोणावर खरं प्रेम करतो ना तर नेहमी त्याच्यासाठी म्हणजे भरपूर काही करतो आपण, आणि सारखं त्याच्या मागं वेडे राहतो आपण, त्याच्याकडे प्रेमाची भीक मागतो, वेळेची भीक मागतो, पण तो आपल्याला मूर्ख समजतो. त्याच्यामुळे एखाद्याच्या प्रेमामागं पागल होऊन त्याच्या मागं पळण्यापेक्षा जो आपल्यावर प्रेम करतो ना त्याच्यावर प्रेम करा आणि सुखी राहा, नाही का. तर चला, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आज मी कुठंच नाही जाऊ शकत. मला असं वाटते हा व्हिडिओ इथंच थांबवायला पाहिजे. आता एक दोन इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढते छान, आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाकी तुमचं मत काय असेल ते कमेंटमध्ये सांगू शकता, ऐकणार मी नक्की, पण ऐकावे जनाचे करावे मनाचे, असू द्या. चला तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.